उठा उठा म्हणलं की त्या बायको, नवरा भीते महाराज बायकोला. नवऱ्याची किती बाई किती दादागिरी चाल, घरात काही चालत नाही. मग काय, उठा उठा म्हणली की उठले. ते म्हणते जेवण तर करू दे. उठा. उठते महाराज. उठल्याच्या नंतर काय ती म्हणते, जा आता शंकराची भक्ती कर, शंकराची भक्ती कर. आई मला सांगते तरी काय झालं? मग ती निघतो की नाही घराला जाऊन निघतो की नाही? तर ते घराच्या बाहेर गेलं. माय कसं तरी दोन चार दिवस भोळ्या भावानं भक्ती केली. महाराज घरात आलं, ते जेवायला दे महाराज गेलं. महिनाभर भक्ती केली. कसा बसा देव प्राप्त झाला. देवाने एक डबी दिली आणि डबीमध्ये काय होतो? अंगठी नव्हती बरं का, वस्त्र होता. वस्त्र होता म्हणल्याच्या नंतर यानं काय केलं? हे म्हणलं डबीत तरी काय हो नेमकं बघा बघा म्हणल्याच्या नंतर एका मस्त थंड्या गार झाडाखाली येऊन बसला. जसा वस्त ते हे उघडली डबी, तसा वस्त्रा बाहेर निघाल्याची दाढी काढली, मिशाही काढली आणि केसही काढली वरची. हे चपडा चाप हा घरी गेला ना. आपली बायको म्हणते, आहो हे काय करून आली तुम्ही? त्याला बायकोची जरा मजाच घ्यायची होती. हे म्हणते, येता येता बालाजी करून आलो. मग काय, मग बा- त्या बाईला लईच हौस. तिला वाटायला आपल्याकडे सोनं मिळालं लय आलं, आता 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 काय नाही. मग तिने बचत गटाचा अध्यक्ष बोलिला, गावची सरपंचीन बोलिली, सगळे सगळे ते गावची सरपंचीन, घर मालकीन सगळे सगळे बोलिले. बोलिल्याच्या नंतर हळदी कुकाचा कार्यक्रम ठरला. हळदी कुकाचा कार्यक्रम झाला आणि एक बाई म्हणली, मग आता डबी कोण कोणला डबी कोण?